विधिमंडळ आणि संसदीय राजकारणाच्या कारकिर्दीत नरेंद्र मोदींवर पहिल्यांदाच एका आघाडीच्या सरकारचं नेतृत्व करण्याची वेळ आली आहे. गेली 10 वर्ष ते NDAचं सरकार चालवत होते, मात्र तेव्हा भाजपकडे बहुमत होतं. यावेळी मात्र परिस्थिती वेगळी आहे, कारण आता भाजप बहुमतापासून दूर आहे आणि मोदींना NDAच्या घटक पक्षांच्या पाठिंब्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे चार घटक पक्ष आणि नेते आहेत. टीडीपीचे चंद्रबाबू नायडू, जेडीयूचे नितीश कुमार, शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान पक्षाचे नेते चिराग पासवान. या चार पक्षांकडे मिळून लोकसभेच्या एकूण 40 जागा आहेत. NDAमध्ये भाजप सोडून इतर पक्षांकडे 52 जागा आहेत. यापैकी 40 जागा फक्त या चार पक्षांकडे आहेत. त्यामुळे हे चौघं पुढील 5 वर्षात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. पुढील 5 वर्ष मोदी पंतप्रधान राहणार का हे देखील याच 5 लोकांवर अवलंबून असणार आहे. पण या नेत्यांचे भाजप आणि मोदींसोबत संबंध कसे आहेत? पुढील 5 वर्ष हे नेते मोदींची साथ देतील का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी बोलूयात NDA आघाडीत सर्वात मोठा घटक पक्ष असलेल्या TDP बद्दल. चंद्रबाबू नायडू यांचं भाजपसोबतचं रिलेशन हे हेट अँड लव्ह टाईपचं आहे. 1996मध्ये ते युनायटेड फ्रंट सरकारचे संयोजक होते. त्यांच्या पुढाकारानं HD Deve Gowda आणि इंदर कुमार गुजराल पंतप्रधान होऊ शकले होते. त्यानंतर 1999मध्ये NDA 270 ते 272 वर अडकल्यानंतर TDPनं NDAला बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यांच्याकडे 29 खासदार होते, ज्यामुळे NDAचा आकडा 300च्या जवळपास पोहोचला होता. NDA सरकारमध्ये त्यांच्या पक्षाचे नेते लोकसभेचे अध्यक्ष झाले होते. पण 2004च्या विधानसभा आणि लोकसभेतील पराभवानंतर त्यांनी NDAमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. 2009ची लोकसभा आणि विधानसभा देखील एकट्यानं लढवली, पण काँग्रेस विरोधी मतांमध्ये फूट पडल्यानं त्यांचा पराभव झाला. मग आलं साल 2014. चंद्रबाबू 10 वर्षापासून सत्तेच्या बाहेर होते. आंध्र प्रदेशाचं विभाजन झालं होतं. लोकांमध्ये काँग्रेस विरोधी वातावरण होतं. हे पाहून चंद्रबाबू नायडू NDAत परतले आणि त्यांनी भाजप आणि जनसेना पक्षासोबत युती केली. या युतीचा त्यांना फायदाच झाल्याचं दिसलं, कारण 2014मध्ये नायडू आंध्र प्रदेशमध्ये सत्तेत परतले. पण 2018मध्ये आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी केंद्र सरकारनं मान्य न केल्यानं त्यांनी NDA सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. चंद्रबाबू नायडू यांच्या TDPनं मोदी सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव देखील आणला होता. याशिवाय मोदींना दहशतवादी म्हणण्यापर्यंत चंद्रबाबू नायडू आणि TDPनं मजल मारली होती. आता हेच चंद्रबाबू नायडू अशा स्थितीत आहेत की ते नरेंद्र मोदी 5 वर्ष पंतप्रधान राहणार की नाही हे ठरवू शकतात. पण सध्या तरी TDPनं मोदींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिलेला आहे. पण पुढची 5 वर्ष हा पाठिंबा कायम राहील का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आता यानंतर बोलूयात नितीश कुमार यांच्याबद्दल. नितीश कुमार यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचं आणि पंतप्रधान मोदींचं रिलेशन हे देखील हेट अँड लव्ह टाईपच आहे. पण नितीश कुमार आणि भाजपचं नातं मात्र चांगलं म्हटलं पाहिजे. नितीश कुमार यांनी 9 वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यापैकी जवळपास 6 वेळा नितीश कुमार भाजपच्या पाठिंब्यानं मुख्यमंत्री झालेत. नितीश कुमार यांच्या 18 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात भाजपच्या पाठिंब्यानं ते 15 वर्ष मुख्यमंत्री राहिलेत.
25 वर्षापूर्वी NDAची जेव्हा स्थापना झाली होती तेव्हा नितीश कुमार यांचा JDU NDAचा भाग होता. 2013 पर्यंत ही मैत्री कायम होती. याच काळात नितीश कुमार अटल बिहारी सरकारमध्ये केंद्रीय मंत्री देखील होते. त्यानंतर बिहारचे मुख्यमंत्री राहिले. त्यामुळं भाजपसोबत त्यांचे संबंध चांगले असल्याचं आपण म्हणू शकतो. पण नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्याबद्दल असं म्हणता येत नाही. 2013 साली भाजपनं नरेंद्र मोदींना जेव्हा पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित केलं होतं तेव्हा नितीश कुमार यांची भाजपसोबतची 15 वर्षाची युती तुटली होती. तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी यांच्यावर 2002च्या दंगलीचे आरोप आहेत हे कारण देऊन त्यांनी युती तोडली होती. याशिवाय स्वतः नितीश कुमार यांना देखील पंतप्रधान होण्याची इच्छा होती. NDA आघाडी त्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित करेल अशी त्यांना अपेक्षा होती. मात्र असं काही घडलं नाही. या सगळ्या कारणांमुळे त्यांनी भाजपपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. 2014ची लोकसभा निवडणूक त्यांनी एकट्याने लढवली, ज्यामध्ये त्यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून नितीश कुमार यांनी बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर JDUचे नेते जीतनराम मांझी मुख्यमंत्री झाले होते. 2015मध्ये देखील देशभरात मोदींची लाट असताना बिहारमध्ये त्यांनी भाजप विरोधात राजदसोबत युती करून मोदी आणि शहांच्या भाजपचा पराभव केला होता. पण पुढे 2017मध्ये त्यांनी राजद आणि काँग्रेसची साथ सोडून पुन्हा एकदा भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. 2020मध्ये विधानसभा निवडणूक सुद्धा भाजपसोबतच लढवली. पण पुन्हा एकदा ऑगस्ट 2022मध्ये भाजपची साथ सोडून त्यांनी राजद आणि काँग्रेससोबत सरकार स्थापन केलं. त्यानंतर बिहारमधील सत्ता तेजस्वी यादव यांना सोपवून ते दिल्लीत जातील असं म्हटलं जात होतं. खरं तर त्यांना विरोधी आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा केलं जाईल असं बोललं जात होतं, पण तसं काही झालं नाही आणि त्यामुळं ते जानेवारी 2024मध्ये पुन्हा एकदा NDAमध्ये परतले. त्यामुळे नितीश कुमार यांनी सध्या जरी भाजप आणि मोदींना पाठिंबा दिलेला असला तरी यावेळी पुन्हा पलटी मारणार नाहीत असं ठामपणे कोणीही म्हणू शकत नाही. तसंच ते पलटी मारतीलच हेही आपण ठामपणे सांगू शकत नाही. यावेळी नितीश कुमारांची पोझिशन मजबूत असल्याचं कारण म्हणजे आता JDUकडे 12 खासदार आहेत. नितीश यांनी NDAमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर NDA 293 वरून 281 वर पोहोचते. मग अशा स्थितीत त्यांच्याकडे बहुमतापेक्षा फक्त 9 जागा जास्त असतील, ज्यामुळे सरकारच्या स्थिरतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. त्यामुळे नितीश कुमार यांना 5 वर्ष सोबत ठेवण्याचं चॅलेंज भाजप पुढे असणार आहे. आता एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी याआधीच मोदींना पाठिंबा जाहीर केलाय. NDAच्या नेता निवडीच्या बैठकीत देखील त्यांनी आपल्या समर्थनाचा पुनरुच्चार केलाय. याशिवाय भाजप नेतृत्वामुळेच एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण ते फक्त विधानसभा निवडणुकीपर्यंत. ऑक्टोबरमध्ये राज्यात विधानसभा निवडणुका पार पडतील, त्यानंतर राज्यात काय स्थिती असेल याबाबत अजून तरी कल्पना येत नाहीये. पण देवेंद्र फडणवीस यांनी याआधीच विधानसभा निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष राहिला तरी देखील मुख्यमंत्री भाजपचाच होईल असं नाही अशा आशयाचं विधान केलं होतं. आता भाजप केंद्रात बहुमतापासून दूर राहिल्यानं शिंदेकडे असलेले 7 खासदार अत्यंत महत्त्वाचे ठरतात.
विधानसभा निवडणुकीत महायुती सत्तेत आलीच तर एकनाथ शिंदे केंद्रातील पाठिंब्यासाठी मुख्यमंत्री पदाची मागणी करू शकतात. त्यामुळं फक्त 7 खासदारांमुळे शिंदेंची ताकद देखील वाढलेली आहे. या सगळ्या कारणांमुळे एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचा पाठिंबा देखील भाजपला आता गृहीत धरता येणार नाहीये. यानंतर 5 खासदार असलेले LJP Ramvilas Paswan पक्षाचे चिराग पासवान देखील मोदी 5 वर्ष पंतप्रधान राहणार की नाही हे ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. चिराग पासवान स्वतःला मोदींचे हनुमान मानतात. 2020च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जेडीयूच्या विरोधात उमेदवार देऊन त्यांचे जवळपास 40 उमेदवार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती, ज्यामुळे भाजप NDAमध्ये राज्यात सर्वात मोठा पक्ष झाला होता. पण 2020मध्ये रामविलास पासवान यांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षात फूट पडली होती. रामविलास पासवान यांचे भाऊ पशुपती पारस आणि मुलगा चिराग पासवान यांच्यापैकी कोणाला निवडायचं हा प्रश्न भाजप पुढे होता. पशुपती पारस यांच्याकडे 5 खासदारांचं समर्थन असल्यामुळं भाजपनं पशुपती पारस यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. तरी देखील चिराग पासवान हे NDA सोबतच राहिले. बिहारमध्ये राज्यभर फिरून लोकजनशक्ती पक्षाचे नेते आपणच आहोत हे त्यांनी सिद्ध केलं. त्यामुळं ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं भविष्याचा विचार करून पशुपती पारस यांना सोडून चिराग पासवान यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचा भाजपला फायदा झाल्याचं दिसलं, कारण त्यांना दिलेल्या 5 पैकी 5 जागा चिराग पासवान यांनी निवडून आणल्या होत्या. या जोरावर चिराग पासवान NDAचे चौथे सर्वात मोठे घटक पक्ष ठरलेत. चिराग पासवान यांनी त्यांच्या विजयाचं श्रेय मोदींना देखील दिलंय. सध्या तरी त्यांनी कोणत्याही अटीशिवाय मोदींना पाठिंबा देत असल्याचं सांगितलंय, पण पुढील 5 वर्ष हा पाठिंबा कायम ठेवण्यासाठी भाजपला प्रयत्न करावे लागणार आहेत. आता वरचे चारही पक्ष पाहिले तर NDA मधून बाहेर पडण्याची शक्यता अत्यंत कमी दिसतीये, कारण NDA मधून बाहेर पडून इंडिया आघाडीत गेले तर तिकडे मात्र प्रादेशिक पक्षांचा बोलबाला आहे. NDA मध्ये दुसऱ्या सर्वात मोठा पक्ष असलेला TDP India आघाडीत गेला तर 5व्या क्रमांकाचा पक्ष असेल. NDA मध्ये तिसरा सर्वात मोठा पक्ष असलेला JDU India आघाडीत 6व्या क्रमांकावर असेल. शिवसेना 8व्या तर LJP 9व्या क्रमांकाचा पक्ष असेल, कारण इंडिया आघाडीत त्यांच्या आधी काँग्रेस, समाजवादी पक्ष, TMC आणि DMK सारखे पक्ष आहेत. याशिवाय इंडिया आघाडीत या पक्षांना महत्त्वाची खाती मिळण्याची शक्यता देखील अत्यंत कमी आहे. अशा वेळी TDP आणि इतर पक्ष इंडिया आघाडीत जाऊन त्यांचं महत्त्व कमी करून घेण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यापेक्षा NDAत राहून भाजपकडून चांगली खाती मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो. तसंच पुढील 5 वर्ष केंद्र सरकारकडून त्यांच्या राज्यांसाठी देखील विविध सवलती मिळवता येऊ शकतात. त्यामुळे ज्याप्रमाणे मोदींना या प्रादेशिक पक्षांची गरज आहे, त्याचप्रमाणे या पक्षांना देखील मोदींसोबत राहण्यात जास्त फायदा आहे. त्यामुळे पुढची 5 वर्ष कितीही चढ उतार आले तरी देखील हे पक्ष मोदींना साथ देण्याची शक्यता अधिक आहे. पण राजकारणाबाबत बोलताना politics is the art of possible असं म्हटलं जातं. त्यामुळे पुढील 5 वर्षात चित्र खूप बदलेल असं पाहायला मिळू शकतं. पण तुम्हाला काय वाटतं, मोदी तिसरी टर्म पूर्ण करणार की नाही? मित्रपक्ष मोदींची साथ सोडतील का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि सरकार स्थापनेचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.